आपल्या वैशिष्ट्यपूर्ण व विनोदी भाषणशैलीने प्रसिद्धीच्या झोतात आलेला आणि सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेला भुऱ्या पुन्हा एकदा चर्चेत आला आहे मागच्या वेळी भुऱ्याने स्वातंत्र्य दिवशी केलेले भाषण सर्वांनाच भावले होते त्याचा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झाल्यानंतर भुऱ्याला सर्वांनीच डोक्यावर घेतले होते याच भुऱ्याचे आता पंधरा ऑगस्टला केलेले आणखी एक भाषण व्हायरल झाले असून लोकांचे मनोरंजन करत आहे त्यामध्ये भुऱ्याने सरकारच्या योजनांचा देखील उल्लेख केला असून मोठाली पोरं दिवसभर मोबाईलची उडत बसतात आम्हाला खर्चा पाण्याला सरकारने पगार द्यावा असे म्हटले आहे

सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोक्यात हँड झालेत आता तर त्यांना वरून पगार सुरू केला